आज 3 जानेवारी म्हणजेच सावित्रीबाई फुले यांची जयंती. भारतातील पहिली शिक्षिका, पहिली मुख्याध्यापिका, समाजसेविका, पतीच्या खांद्याला खांदा लावून समाजासाठी अहोरात्र झटणाऱ्या ह्या अशा महान स्त्रीला त्रिवार वंदन. मित्र हो, माणूस जीवन जगत असताना आपला परिवार, आपले वडील, आपली आई, आपली मुलं, आपल्या कुटुंबासाठी काम करीत असतो. परंतु जो समाजासाठी विचार करतो, समाजाचे हाल अपेष्टा, समाजासाठी आपले संपूर्ण आयुष्य वेचतो, तोच खऱ्या अर्थाने पूजनीय, वंदनीय ठरतो. आपल्याला भारतातील तसेच महाराष्ट्रातील अनेक समाजसुधारांबद्दल माहिती आहे आणि सावित्रीबाई फुले यांच्याबद्दलही माहिती आहे. म्हणजेच त्यांचा जन्म केव्हा झाला, त्यांनी पहिलं काव्य म्हणजे काव्य फुले हा ग्रंथ कधी लिहिला किंवा रचला, त्याचबरोबर वेगळ्या अंगाने विचार केला तर संपूर्ण जीवनभर त्यांनी काय काय कार्य केले हे आपल्याला पुस्तकाच्या अंगाने किंवा आजच्या युगात सगळ्या गोष्टी मिळतात. परंतु आपल्याला हे माहिती आहे का की सावित्रीबाई फुले यांना मूल होत नव्हतं, तर सावित्रीबाई फुले महात्मा फुलेंना म्हणाल्या की तुम्ही दुसरं लग्न करा. परंतु महात्मा फुलेंचं उत्तर आहे का, मला मूल होत नाही म्हणजेच दोष तुझ्यात कशाहून, असंच जर असेल तर तू दुसरं लग्न कर. म्हणजे त्या काळची परिस्थिती, त्या काळचा समाज, तरीही इतके उच्च विचार असे हे दाम्पत्य. आजच्या समाजामध्ये ह्या ज्या मुली शिकतायत ह्या संपूर्ण त्यांचीच देण. शिक्षण स्त्रियांसाठी कधीही उघडं नव्हतं, त्यांना उघडं करण्यासाठी त्यांनी संपूर्ण आयुष्य घालवलं. अशा ह्या मातेला पुन्हा एकदा वंदन करतो आणि थांबतो. व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा धन्यवाद मित्रांनो.